हाय, हॅलो, नमस्कार. Redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टोमॅटो चटणी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते बारीक चिरून घ्यायचे आहेत. ही टोमॅटो चटणी तुम्ही पोळी, भाकरी, भात किंवा नाश्त्याच्या पदार्थाबरोबर सुद्धा खाऊ शकता. चला तर इथे मी सर्व टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. आता गॅसवरती मी कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेतलेले आहे. तेल आता गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला हिंगही टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर आता लगेचच आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो त्यामध्ये सर्व घालायचा आहे आणि ह्या हळद हिंगाच्या फोडणीमध्ये आपल्याला टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटोवरती 1 ते 2 मिनिट झाकण ठेवून छान वाफवून घ्यायचं आहे. आता इथे 1 ते 2 मिनिट झालेले आहे आणि टोमॅटो आपला थोडासा वाफलेला आहे. जवळजवळ 50% आपले टोमॅटो शिजलेले आहेत. आता आपण इथे एक पेस्ट तयार करून घेऊया. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. लाल मिरची पावडर आणि लसूण आपल्याला खलबत्त्यामध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी लसूण आणि लाल मिरचीची पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला ती टोमॅटोमध्ये टाकून घ्यायची आहे आणि सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून लसूण, मिरची आणि टोमॅटो छान मिक्स होतील. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि आता आपल्याला त्यामध्ये तो टाकून घ्यायचा आहे. गूळ हे आपल्याला त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला एक थोडा वेळ त्यावरती झाकण ठेवायचं आहे.
गूळही छान मिक्स झालेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडासा जाडसर असा दाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं आहे आणि इथे आपला टोमॅटो चटणी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.